नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा Deepa's life या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. तर आज आपण चाललो आहे फिरायला. तर आपण चाललो आहे पिंपळे गुरव या ठिकाणी. तर तिथे डायनासोर park आहे, तर त्याला जिजामाता उद्यान असेही म्हटले आहे. तर मीही ते अजून काही बघितलं नाही आहे, तर मी सुद्धा फर्स्ट टाइम चाललो आहे, पण ऐकून आहे की ते खूप छान आहे. तर आपण तिथं बघ गेल्यावर बघू की उद्यान कसं आहे ते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर ही आमची संस्कृती आहे. तर बघा, संस्कृती पण तयार आहे जायला. शंकू कुठे चालली तू?
फिरायला.
कुठे?
लांब आहे.
लांब आहे.
हा.
शंकूला तर काही माहिती नाही कुठे चालली फिरायला, पण आमच्या शंकूला ना गाडीमध्ये जागाच नसते बसायला, नेहमी उभीच असते गाडीमध्ये. काय बाळा,
नुसतं गाडी का थांबते?
ट्रॅफिक लागले ना म्हणून गाडी थांबते. आमच्या शंकूले पडलेला प्रश्न, गाडी का थांबते? तर डायनासोर park Pimple Gurav हे आमच्या घरापासून अठ्ठावीस ते तीस किलोमीटरावर आहे आणि पुण्यापासून बारा किलोमीटर आणि पिंपरी चिंचवडपासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर आहे. तर संस्कृतीच्या प्रश्नांचे उत्तरे देत देत आणि एक तासाचा प्रवास करत आपण पोहोचलो पिंपळे गुरव डायनासोर पार्कला. तर हे बघा, हे आहे पिंपळे गुरव आणि आपल्याला जायचं आहे डायनासोर पार्कला. तर त्याचं हे गेट आहे, तर आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये जाताच आपल्याला आधी तिकीट काढावं लागते. तर त्याचं तिकीट प्राईज आहे वीस रुपये. तर आम्ही तिकीट घेऊन सरळ निघालो. तर सुरुवातीलाच आपल्याला पाहायला मिळतं हा खूप मोठा डायनासोर, जो मीही कधी आजपर्यंत एवढा मोठा डायनासोर कधी बघितला नव्हता. तर तुम्हीही बघा. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे डायनासोर आहेत आणि मुलांसाठी तर खूपच छान असं हे डायनासोर park आहे. आणि लहान मुलांना किंवा आपल्यासारख्यांना सुद्धा एक ॲट्रॅक्टिव्ह असं हे पार्क आहे. तर या पार्कला बघण्याची वेळ आहे संध्याकाळची चार ते आठ. आठ नंतर हे पार्क बंद होते. पार्कमध्ये फिरता फिरता आणि डायनासोर बघता बघता आम्हाला अक्षरशः रात्र झाली आहे. आणि रात्रीचा व्ह्यू तर अजूनच भारी वाटत होता, एवढं छान दिसत होतं ना आणखी रात्रीचं खूपच भारी दिसत होतं.
आणि हे समोर बघा, हा व्ह्यू किती सुंदर आणि छान दिसतोय आणि एवढा भारी दिसतोय ना. आणि समोरचा पूर्ण परिसर बघा, रात्रीचा किती छान दिसतोय ते. लाईट वगैरे एवढा भारी दिसतोय ना, खूपच छान दिसतोय. आणि हे बघा आमची संस्कृती, आम्हाला इथं आतमध्ये जायचं आहे म्हणून आम्ही संस्कृतीला बोलवून घेतलोय. तर ती बघा कशी चालली ठुमू ठुमू चालत आणि एक वेगळाच एन्जॉय करते आहे. आणि तिला बघून आम्हाला पण खूप भारी वाटतंय. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघू की तिथं काय आहे ते. तर आपल्याला समोरूनच दिसतंय खूप मोठा डायनासोर आहे ते. आणि हा नुसता डायनासोर नाही आहे, तर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ती एक घसरगुंडी आहे. तर इथून आतमधून आतमधून बघा इथं मुलं जात आहे आणि त्याच्या मागून घसरगुंडी आहे, जेणेकरून मुलं एन्जॉय करताय. हा आहे जॉगिंग ट्रॅक जो पार्कच्या पूर्ण परिसराच्या आजूबाजूला दिलेला आहे. तर इथे आमची संस्कृती घसरगुंडी खेळते आहे. तिला बघून मला पण माझं लहानपण आठवलं आणि मला काही मोह आवरता आला नाही आणि मीही तिच्यासोबत लहान झाले. तर झोका खेळत खेळत हा व्हिडिओ इथंच एंड करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.